नमस्कार मंडळी, मी Shruti Shewale. जय श्री राधे कृष्ण. तर आज आम्ही निघालेलो आहे कोल्हापूरच्या आई अंबाबाईच्या अभिषेकसाठी. तर आता मी अशी तयार झालेली आहे आणि आता आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहे आणि मी हरे कृष्णा हरे कृष्णा असा जप करत करत आम्ही निघालेलो आहे आई अंबाबाईच्या अभिषेकसाठी. तर आता सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. आता राजेश्वरीला आम्ही तसंच स्कूलला आधी सोडणार होतो आणि तसंच तिला सोडून मग आम्ही अभिषेक करता जाणार होतो. आता इकडे आमचे हो ड्रायव्हिंग करत आहेत आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आई महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. तर सगळ्या लेडीजने अशा आज ग्रीन कलरच्या साड्या नेसल्या होत्या. आजचा रंग होता हिरवा. तर सगळे छान नटून थटून दर्शनाकरता आले होते. मग आम्ही पण आल्या आल्या आधी फोटो काढला आणि फोटो काढल्यानंतर मग हे गेले सोहळा नेसायला. मग मी इथं कार्यक्रम चालू होता त्याचं शूट केलं. इथं भजन पण चालू होतं. तर अशा प्रकारे आता मंदिरात बऱ्यापैकी गर्दी आहे. तर बरीच लोक दर्शनासाठी आलेले आहेत, अभिषेकसाठी आलेले आहेत. बरीच लोक नवरात्रामध्ये सकाळ सकाळी लवकर येऊन दर्शन घेऊन जातात. तर असं छान मंदिर मस्त सजवलं होतं आणि आता आम्ही निघालेलो आहे आतमध्ये दर्शनासाठी. तर आतमध्ये पण बऱ्यापैकी गर्दी होती. तर असं छान मंदिर आतमध्ये सजवलं होतं, खूप छान सजावट केलेली होती. आणि आता लवकरच आम्ही आई अंबाबाईच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचणार आहेत. तर आजची पूजा मी दाखवते की आजची पूजा कशी होती. तर आजची पूजा ही अशी होती, खूप सुंदर होती आजची पूजा. आज दुसरा दिवस आहे आणि ही दुसऱ्या दिवसाची अंबाबाईची पूजा आहे. तर कोटी कोटी प्रणाम आई अंबाबाईला. तर आम्ही बाहेर आल्यानंतर मग आम्ही इथं बाहेर देखील फोटो काढले होते. खूप छान इकडे देखील या बाजूला देखील सजावट केलेली होती. तर इथं आम्ही फोटो काढले. तर मागे पहा किती छान श्री आई अंबाबाई प्रसन्न असं फुलांनी सजवलेलं आहे. तर फुलांनी सजवले, खूप छान सजवलेलं आहे. तर इकडे असं डेकोरेट केलं होतं. इथे देखील आम्ही फोटो काढले. त्यानंतर आता हे अभिषेकसाठी बसलेले आहेत सोहळं घालून आणि आम्ही असं लेडीज सगळ्या मागे बसलो होतो. सगळे जेंट्स पुढं बसले होते अभिषेकसाठी आणि आम्ही असं लेडीज सगळ्या मागे बसलेले होतो. आणि आता अभिषेक करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. भटजी पूजा करत आहेत देवीच्या मूर्तीची आणि आता देवीच्या मूर्तीला अभिषेक घालत आहेत. आधी घंटीची वगैरे सर्व पूजा करून घेतल्यानंतर मग आता अभिषेक घालत आहेत. आता हे जे अभिषेकसाठी बसले होते ते प्रत्येकजण आता अभिषेक घालत आहेत देवीला. त्यानंतर आता भटजी घालत आहेत देवीला अभिषेक. तर ही मूर्ती आहे अभिषेकची आई अंबाबाई मंदिरातील. तर आता देवीचा सर्व शृंगार झालेला आहे अभिषेक झाल्यानंतर. त्यानंतर देवीला कुंकू आणि यांनी फुले वाहिली. त्यानंतर मग आता इथं देवीची आरती होते. देवीची आरती. त्यानंतर आता देवीला इथं दिवा वगैरे लावत आहेत. आता छान शृंगार झालेला आहे. खूप छान दिसत होती देवीची मूर्ती अशी अभिषेक झाल्यानंतर, शृंगार झाल्यानंतर.
तर आता इथं भटजी देवीजवळ दिवा लावत आहेत आणि वर तिकडे असं मुखदर्शन चालू होतं. बरीच लोक होती, गर्दी बऱ्यापैकी होती. तर आता मी इथं असं बसलेले आहे मागे पूजेसाठी आणि तिकडं पुढं आता आरती चालू आहे, आरती करत आहेत. आता अभिषेक संपत आलेला आहे. त्यानंतर मग आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मग परत आम्ही असे इथं फोटो काढले आणि त्यानंतर मग देवीला तेल वाहिलं आणि कापूर जाळला तिथे. त्यानंतर आम्हाला जाम भूक लागली होती, मग आम्ही दोघांनी नाश्ता केला. मी उत्तापा घेतला होता तर यांनी कटवडा घेतला होता. तर असा आम्ही नाश्त्यावर ताव दिला. अभिषेक झाल्यानंतर मुलांना घरी इडली आणली होती पार्सल. तर असा केला आम्ही अभिषेक आई अंबाबाईच्या मंदिरामध्ये. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राधे राधे.